हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आता आम्ही चाललो आहोत लग्नाला. बहिणीचं लग्न आहे आणि बराच वेळ लागणार आहे आम्हाला, अर्धा एक तास लागेल जायला. तर मग इथे तयारी केली आहे थोडीशी आणि बाकीची तयारी मग तिथे गेल्यानंतर करणार आहोत. आणि शौर्य इकडे तयार झालेला आहे आणि मी अशा पद्धतीची ही साडी वेअर केली आहे. आणि आता आम्ही लग्नाला निघालो आहोत. आता वातावरण तर तसं पावसाचं आहेच आणि गेल्या आठ दिवसांपासून इतका पाऊस पडतोय ना की डेली पाऊस पडतोयच पडतोय, दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेस पाऊस पडतोय. आणि आज आहे असं वातावरण, आता इथून काही दिसणार नाही कसं वातावरण आहे ते, प पावसाचंच वातावरण आहे. पण आज काय पाऊस येतोय की नाही काय माहिती. आज पाऊस जेवढा येणार नाही ना तेवढं चांगलंच आहे. पण आता बघूया, दिवसभर आम्ही लग्नामध्येच असणार आहे. ऑफकोर्स बहिणीचं लग्न आहे म्हटल्यावर आधी जायचं होतं, पण मग मी आधी जायचं टाळलं आणि आम्हाला सगळ्या फॅमिलीला एकत्र जायचं आहे. सो आम्ही आता निघालेलो आहोत आणि आता दिवसभर काय काय असणार आहे लग्नामध्ये ते तर तुम्हाला माहीतच आहे, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. साखरपुडा आधीच झालेला आहे, त्याच्यामुळे हळदीचा आणि लग्नाचाच कार्यक्रम आहे. तर मग चला आता निघतोय आम्ही, बाईकवरती जायचंय आणि निघायचं आहे. सो चला आता आपण लग्न मंडपातच भेटूया. जसं की मी आधी तुम्हाला सांगितलं, साखरपुड्याचा कार्यक्रम पंधरा दिवस आधीच झालेला आहे. आता फक्त हळदीचा आणि लग्नाचा कार्यक्रम आज होणार आहे. आणि त्यामुळे ना हॉलमध्ये गेल्या गेल्या सगळ्यात आधी पाहुण्यांना जेवणाची सोय होती आणि त्याच्यानंतर मग ते सगळे बाकीचे कार्यक्रम होणार होते. आणि नवरदेव ना अलिबागचा आहे, त्यामुळे तिकडे तशी पद्धत आहे, साखरपुडा झाल्याशिवाय हळद लावली जात नाही. आणि सा त्यांच्यामध्ये नवरदेवाला जी हळद लावतात ना ती त्यांच्या घरीच लावतात, अशी काहीतरी परंपरा असेल. त्यामुळे आज काय फक्त नवरीलाच इथे हळद लागणार आहे. नवरदेवाला अलिबागवरून यायचं आहे म्हणून मग अजून तर काय नवरदेव आलेला नाही आहे आणि मग अजून खूप वेळ आहे हळद लावण्यासाठी. सो हळद छानपैकी नाचवत नाचवत घेऊन चालले आहेत नवरीला लावण्यासाठी. आणि बघा प्रत्येक ठिकाणची थोडीशी पद्धत वेगळी असते. आपल्याकडे नवरदेवाची उष्टी हळदच नवरीला लावतात आणि अलिबागच्या लोकांची किंवा मग तिकडं कोकणातल्या लोकांची थोडीशी वेगळी पद्धत आहे. नवरदेवाला हळद वगैरे त्यांनी लावली आहे, आता फक्त नवरीला हळद लावायची आहे.
लग्नामध्ये हळद का लावतात याचं शास्त्रीय कारण तर मला माहीत नाही, पण एवढं माहीत आहे की हळद लावल्यानंतर नवरा नवरीच्या चेहऱ्यावरती छान ग्लो येतो. पण नवरीला काय तिच्या फेसवरती हळद लावून घ्यायची नव्हती, फक्त हाताला आणि पायाला हळद लावली. आणि नवरदेव नसल्यामुळे इथे थोडीशी उणीव वाटत होती, कारण त्यांच्या इकडं त्यांची हळद आधीच झाली होती, त्यामुळे फक्त नवरीचीच हळद बाकी होती. फायनली इतक्या सगळ्यांनी वाट पाहिल्यानंतर नवरदेवाची एंट्री झाली आहे. हॉलच्या दाराशीच नवरदेवाचं औक्षण वगैरे केलं आणि नवरदेवाची एंट्री झाली. तर पावसामुळे ना प्रवासामध्ये उशीर तर होतोच, त्यामुळे लांबचा प्रवासही होता, त्यामुळे नवरदेवाला इतका उशीर झाला. शेवटी नवरदेव आलेला आहे आणि आता लग्नासाठी सगळे तयार झाले आहेत. आता लग्न लागणार आहे.
कार्यक्रमाला उशीर होतोय. दरम्यानच्या काळामध्ये वधूवरांना त्यांच्या शुभेच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी
रघुनाथ त्या वधूवरा कुर्या सदा.
मंगल शुभ मंगल सावधान आता.
सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरून. बावेसा गुरुशी भजा गलबला कोणी नका हो करू. चिंतावे कुलदैवतासे आपुल्या एकाग्र चित्ती असा. वेलीच्या कळसाशी सावध असा कुर्या सदा.
देवताराबलं विद्याबलं लक्ष्मीपते बलं तदेव मनसा स्मरामि. शुभलग्न सावधान शुभ.
लग्न लागल्यानंतर कन्यादानाचा इथे कार्यक्रम चालू आहे. त्यासाठी मामा मामी कन्यादान करण्यासाठी बसले आहेत आणि लग्न जे आहे ना ते नवरदेवाच्या पद्धतीनेच झालेलं आहे. त्यांच्या तिकडे कशा पद्धतीने लग्न करतात, बाकीचे लग्नाचे पूर्ववत विधी किंवा बाकीचे सगळे विधी त्यांनी त्यांच्या पद्धतीनेच केलेले आहेत. ऑफकोर्स त्यांच्याकडे नवरी जाणार आहे म्हटल्यावर ते त्यांच्या पद्धतीनेच करून घेणार आहेत. आणि ह्या सगळ्या रेकॉर्डिंगच्या पाठीमागे हाच उद्देश आहे की कधी आठवण आली तर पूजाच्या लग्नाचे काही क्षण आपण या व्हिडिओमार्फत पाहू शकतो. पाठवणीला तर खूप उशीर होता आणि याच्यानंतर त्यांनी ना रिसेप्शनचं आयोजन केलं होतं. सो आजचा व्हिडिओ इथेच स्टॉप करते. Thank you for watching.